विवेक अप्पा कांबळे यांच्या निधनाने डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त होणारे सर्व कार्यक्रम रद्द रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि सांगली जिल्हा महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विवेकजी कांबळे यांचे आज निधन झाले संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी समाजातील हिरा आज आपल्यातून निघून गेलेला आहे समाजाची ही फार मोठी हानी झालेली आहे त्यामुळे आज पूर्ण आंबेडकरी समाज हा दुःखात आहे त्यामुळे येत्या ये सव्वीस डिसेंबर रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते कालकथित विवेका कांबळे यांच्या स्मरणार्थ म्हणून त्यांना श्रद्धांजली म्हणून सर्व वाढदिवसाचे कार्यक्रम डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी रद्द केल्याचे जाहीर केले डॉक्टर महेश कुमार कांबळे बोलताना म्हणाले विवेकाप्पा कांबळे आणि डॉक्टर महेश कुमार कांबळे हे राजकीय विरोधक असो किंवा आमच्यासारखे वैचारिक आमच्यामध्ये वैचारिक मतभेद असले तरी पण आपा कांबळे यांनी आंबेडकरी समाजाला वेळोवेळी न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्यामुळे आज जी पोकळी निर्माण झालेली आहे ती भरून निघणं अशक्य आहे विवेक कांबळे यांच्या कुटुंबाच्या पाठीशी समस्त आंबेडकरी समाज तसेच आम्ही सदैव पाठीशी उभे राहून राहू असे डॉ महेश कांबळे यांनी व्यक्त केले रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि या मिरज सांगली आणि कुकवाड महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते आदरणीय विवेकरावजी आप्पा कांबळे यांचं आज निधन झालेलं आहे आणि या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी समाजातील एक आज हिरा आपल्यातून निघून गेलेला आहे समाजाची ही फार मोठी हानी झालेली आहे त्यामुळं आज पूर्ण आंबेडकरी समाज हा दुःखाचा आहे त्यामुळं माझा सव्वीस डिसेंबर रोजी जो वाढदिवस होता वाढदिवसाचे बरेचसे कार्यक्रम आयोजित केलेले होते आज कालकथित विवेकाप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ म्हणून त्यांना श्रद्धां श्रद्धांजली म्हणून माझ्या वाढदिवसाचे सव्वीस डिसेंबरचे सगळे कार्यक्रम आज मी रद्द करतोय असं जाहीर करतो आणि मला एवढंच सांगायचं आहे की अप्पा कांबळे आणि मी भले राजकीय विरोधक असू भले आमच्यामध्ये वैचारिक मतभेद असोत पण त्यांनी आंबेडकरी समाजाला वेळोवेळी न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्यामुळं आज जी पोखळी निर्माण झालेली आहे ती भरून निघणं अशक्य आहे अप्पा कांबळे यांच्या कुटुंबाच्या पाठीशी समस्त आंबेडकरी समाज तसेच आम्ही सदैव पाठीशी उभे राहू असं मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा आदरणीय विवे का, मी विवेका आप्पा कांबळे यांना मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो जय भीम जय भारत जय संविधान